असती तर तुम्ही शांतता धरली असती का? आमच्या जीवाला रात्रंदिवस झोप नाही, आमच्या लेकराला त्रास व्हायला लागलाय. आणि तुम्ही म्हणतात निवेदन देऊन आम्हाला न्याय पाहिजे. चौकामध्ये त्याला फाशी झालीच पाहिजे.
फाशी आणि
फाशीची शिक्षा. झालीच पाहिजे. फाशीची शिक्षा
झालीच पाहिजे.
एक मिनिट, एक मिनिट ताई, थोडंसं ऐका.
शहर जागा झालेलं आहे. अजून महाराष्ट्र राहिलंय.
हा, महाराष्ट्र.
महाराष्ट्र सराफ सुवर्ण संघटनेचे आहे.
आम्हाला लेकराला न्याय पाहिजे दादा. आमची पाच वर्षाची मुलगी आम्ही बाहेर सोडू शकत नाही.
पोस्को मध्ये त्याला दोन महिन्याच्या आत शिक्षा झाली पाहिजे.
तुम्ही आम्हाला सांगणार ते सांगा साहेब.
माजलगावचं माजलगावची गोष्ट अशी झालेली आहे, प्रत्येक शाळेतला प्रत्येक शाळेतला आज शिक्षक कुणाचंच ऐकत नाही.
नवरात्र आहे.
विशेष करता इंग्लिश स्कूलमध्ये जे काही शिक्षक लोक आहेत, प्रत्येक जण दडपशाही करतो. आणि दुसरी गोष्ट, आपण जर काही विचारायला गेलो, आपल्या अ, विद्यार्थ्याची प्रगती विचारायला गेलो तर हा अ, जो संस्था
तुम्हाला बोलायचं एकेकाला बोला.
जेवढ्या शाळेमध्ये जेवढे शिक्षक आहेत, कर्मचारी, ड्रायव्हर आहेत, त्या सगळ्याचं पोलीस व्हेरिफिकेशन होणं गरजेचं आहे.
हो हो.
गुंड प्रवृत्तीचे लोक शाळेमध्ये नोकरी करतात, त्याचं कॅरेक्टर सर्टिफिकेट ऐका सर.
सगळे, सगळे, सगळे.
तुम्ही ऐका
आपण जे मागण्या करायला ना, तर आपण त्या अ, लेखी स्वरूपात करा.
लेखी स्वरूपात देतो.
आपल्या- आपल्या जी निवेदनामध्ये दिलेलं त्या-
मान्य आहे सर, मान्य आहे. शिक्षकाला
सर, ही घटना पुढे होऊ नये म्हणून आम्ही सांगायला आलो.
पोलीस स्टेशनला करतो.
पोलीस व्हेरिफिकेशन
आता परत आम्ही येऊन असा मोर्चा काढणार नाही. आम्हाला काय करायचं ते आम्ही करणार आहे.
डॉक्टर असतील, काय असतील, हा कुठला न्याय आहे सर? माझ्यावर हा प्रकार झालेला आहे.
मुलीवर एवढं प्रसंग होत
आम्ही दिलेलं आहे, दिलेलं आहे, सांगितलेलं आहे, सांगितलेलं आहे आम्ही डॉक्टर साहेबांनी आम्ही सुद्धा पीआयला याच्या आधीच्या पीआयला सांगितलंय. काय उपयोगाचं हो? संरक्षण नाही मिळत.
नोटीस काढा की प्रत्येक आणि कर्मचाऱ्याचं व्हेरिफिकेशन कॅरेक्टर सर्टिफिकेट झालं पाहिजे.
हा.
तसं मी निवेदन देतो तुम्हाला.
बोला.
म्हणजे कसं
बोला, आम्ही नाही हलणार तोपर्यंत. नाही हलणार आम्ही.
पीआय पीआय येऊ शकत नाही, पीआय येत नाही.
थोडं पीआय बोला, पीआयला बोला, थोडं थोडं मागे सरका.
थोडं बाजूला बसा व्यवस्थित.
हो का तुमचं काय?
साहेब, साहेब, पी आयचं इथंच इथला हे तहसील ऑफिस आहे. आपलं निवेदन, आपल्या ज्या काही वेदना आहेत त्या मी शासनाला कळवतो आणि कडकच्या कडक कारवाई, आपल्या ज्या भावना आहेत त्या कळवतो.
बस.
आपल्याला त्याची परत
चालतंय, चालतंय. आणि प्रत्येक शाळेला शाळेला कळवा सर, शाळेला कळवा.
साहेब असं.
फक्त काही मुली घाबरतात सांगण्यासाठी.
हा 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 सांगत नाही, सांगत नाही.
आहे का जे गरीब आहे ते शांत बसतात, जे नाही लाज आहे ते कुठे बसतात.
हो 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 हो, हो.
असं एक शिक्षक आहे, तो मुलींना
तसं हे प्रकरण संगमनेरला झालं परवा.
हो, हो.
पाठवायचे नाहीत का शाळेत साहेब, सांगा
माझ्या माझ्या
नाही तेवढं सांगा फक्त.
नाही तर शाळेत कशी पाठवायची?
आता त्याचा प्राचार्य शाळा सोडून निघून गेला तो रत्नागिरीला.
आज पाच पाच वर्षाच्या
अशोक काळे नाव आहे त्याचं. मी भेट नाही त्या ह्याला.
मुलीवर
माझ्या प्रकार झालेला आहे तो.
तहसीलदार साहेब, ते चिडीमार पथक असतंय ना, ते पण बंद आहे माझं, ते पण असणार, सुरू असणार.
दादा, तुम्ही काय करा, त्या संबंधी वेगळं पत्र द्या. मी त्या डीवायएसपी साहेबाला
दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा. ऐका.
आता ही जी सध्या घटना घडली त्याला कधी फाशी नाही झाली तर त्याला असं सगळ्यांसमोर ना फाशी झाली पाहिजे. कशामुळे म्हणजे दुसऱ्या कोणत्या पण मुलीवर करायच्या वेळेस ना समोरच्याला दहा वेळेस विचार केला पाहिजे.
पत्र काय म्हणतात, आमच्या वेदना काय त्या भावना आमच्या जाणून घ्या ना. प्रत्येक पत्र द्या, पत्र द्या, प्रत्येक पत्र कसं द्या.
म्हणजे काय होतं तुम्हाला, तुम्ही जे आता काय मला सांगितलं त्या तर मी बाबी कळवणारच आहे, पण या व्यतिरिक्त कोणाला काय आणखीन वेगळं काय असेल ज्या आता या दादांचं असेल तर आम्हाला कडक कारवाई करायला पत्र पाठवतो आणि त्याची परत देतो आपल्या.
आता आम्ही एवढ्या एवढ्या शांतमध्ये आलो, हा, शांतमध्ये आलो. आता तुम्ही आम्हाला टाइम द्यायचा.
टाइम द्यायचा.
एवढ्या दिवसात मी त्यांच्याकडून क- करून घेतो. तुम्ही कळवा त्यांना, मला मला टाइम द्यावा लागणार आहे त्यांना. जर तुम्ही
नाही,
दादा, आपला गट विकास अधिकारी आहे का महामुनी, त्यांनी ते पत्र दिलं नाही, त्यांनी त्याच्यावर ऍक्शन घेतली नाही. चार महिने झाले त्याच्यावर. माझे पत्र पत्र आहे ना माझ्याकडे.
त्याला कारणीभूत आम्ही सरकार धरणार आहे. जर अजून काय झालं तर आम्ही सर्व ह्यांना कारणीभूत धरणार आहे.
बरोबर, साक्षी पुरावे फास्ट ट्रॅकवर घ्यायला सांगू.
फास्ट ट्रॅकवर व्हायला पाहिजे तेवढं सांगा.
त्याला त्याला फाशी
झालं दहा दिवसात तर ठीक, नाही तर मोर्चा अजून येणार आहे.
शिकवायला सुद्धा जात नाही शिक्षक.
अजून मोर्चा येणार आहे.
असे प्रकार आहेत.
या भावना मला आल्या लक्षात.
साहेब
सुरक्षा
त्याचे व्हिडिओ होते ना आपल्याकडे शाळेचे, दे- दिले त्यांना सर, त्यांच्याकडे हे पत्रकार आहेत, त्यांच्याकडे व्हिडिओ होते एका शाळेचे.
यंग शिव आले.
हो, ते आपल्याकडे होते, आपल्याकडे नगरपालिकेला होते ते.
जिल्ह्याला
असे एक सर, सर ऐका ना, एका शाळेवर
ऐका ना, आपल्या भावना आता लक्षात आल्या आपल्याला. यामध्ये कायदेशीर जो कायद्याचा अ, वेळ असेल, कायद्यानुसार कोर्टामध्ये त्याबद्दल पोक्सो कायद्याखाली त्यांच्यावर होईल. त्या संबंधी आता वेळ म्हणजे मी व्यक्तिशः तुम्हाला वेळ नाही देऊ शकत. कारण त्याच्यामध्ये कायदेशीर काही आणि कृपया
आमच्या ज्या भावना आहेत ते तुम्ही वरिष्ठांना कळवल्या पाहिजेत आणि या गुन्ह्याचा निकाल तातडीनं फास्ट कोर्टामध्ये जाऊन या ठिकाणी त्याला जन्मठेपेक्षा जन्मठेपी
नुसतं देतो म्हणू नका हो, देतो म्हणू नका.
फाशीची शिक्षा या ठिकाणी झाली पाहिजे.
झाली पाहिजे.
अशी आमची विनंती आपल्या सर आहे आणि त्या दृष्टीने आपण वरिष्ठांना आमच्या भावना कळवा. लोकांच्या भावना तीव्र आहेत. बदलापूर सारखं प्रकरण होऊन सुद्धा कायद्याचा धाक, सरकारचा धाक आणि गृहमंत्र्याचा धाक अजिबात समाजामध्ये राहिलेला नाही.
थांबा ना.
त्याने कायदा आणि सुव्यवस्था महाराष्ट्रामध्ये बिघडून गेलेली आहे. तेव्हा ह्या आमच्या ह्या सगळ्या समाजाचा निषेध या ठिकाणी आम्ही या ठिकाणी करतो आणि आमच्या भावना आपण त्या ठिकाणी सरकारला कळवा अशी विनंती आपल्याला या ठिकाणी आम्ही सर्व करतो.
आता
एक एकच.
सगळीकडे स्त्री शक्तीचा जागर होत असताना आणि एका अत्यंत लहान अशा बालिकेवर आणि शिक्षकी पेशाला काळीमा फासणारं कृत्य एका शिक्षकानं शाळेच्याच आवारामध्ये करावं, ही अत्यंत निंदनीय आहे आणि समाजाला, शासनाला तर विचार करणार करायला लावणारी तर गोष्ट आहेच, परंतु समाजानं देखील जागरूक होणं या ठिकाणी गरजेचं आहे. या नराधमाला, ज्यांना माणुसकीला, शिक्षकी पेशाला आणि एकूणच स्त्री आणि पुरुष या नात्याला जो काळीमा फासलेला आहे, या या कृत्याचा आपल्या सर्वांच्या वतीनं मी अत्यंत तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आपल्या भावना, आपल्या संवेदना माननीय तहसीलदार साहेबांनी अत्यंत शांतपणे ऐकून घेतलेल्या आहेत आणि या शासनाकडे आणि जी काही यंत्रणा आहे या यंत्रणेकडे पोहोचण्याचं काम माननीय तहसीलदार साहेब अत्यंत यथोचितरित्या आणि योग्य पद्धतीनं करतील असा आम्हाला दृढ विश्वास आहे आणि ही अपेक्षा मी समाजाच्या वतीनं आपल्याकडून उप उपस्थित करतो. आपण ती कारवाई निश्चित कराल यात अजिबात शंका नाही, कारण ही फक्त घटना नाही तर ही एक प्रवृत्ती आहे आणि या प्रवृत्तीला ठेचणं गरजेचं आहे. म्हणून शासन या प्रवृत्तीला ठेचण्याचं काम त्यांच्या कारवाईतून निश्चित करेल असा मी यांच्या वतीनं आपणाला विश्वास देतो. धन्यवाद.